मंडळी, परमनंट प्लांटमध्ये सर्वात पहिल्यांदा गुलाब. गुलाब हा आपल्या बागेमध्ये कायमस्वरूपी येऊ शकतो. बारा महिने फुलं देतो आपल्याला तो. फक्त आपल्याला खताची व्यवस्थित काळजी घ्यावी लागते. पुढचं प्लांट आहे प्लांट आहे जास्वंद. जास्वंद देखील बारा महिने फुलं देते, त्यामुळे जास्वंदाचं झाड देखील आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी असलं पाहिजे. तर ह्याला पण देखील आपण PERMANENT PLANT म्हणतात. पामचं झाड हे आपल्या घरामध्ये असायलाच हवं आणि पाहू शकता तुम्ही प्लांटची ग्रोथ ही घरामध्ये देखील खूप छान रीतीने होते. आता पाऊस असल्यामुळे यांना मी बाहेर आणून ठेवलेलं आहे. तर पहा, नक्की तुम्ही आपल्या घरामध्ये पामला पहिली जागा द्या. पाम हे घरात असले खूप महत्त्वाचे आहे. यामधून खूप सारा ऑक्सिजन आपल्या घराला मिळतो. पहा किती सुंदर दिसतो आहे. तर पामचे झाड आपण आपल्या बागेमध्ये नक्की लावा. हे PERMANENT PLANT आहे. तसंच पुढचं झाड आहे कढीपत्ता. कढीपत्त्याचं झाड देखील PERMANENT PLANT आहे, ते देखील खराब होत नाही. बारा महिने आपल्या बागेमध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं देत असतं आणि घरामध्ये खूप छान दिसतं. आपल्या बागेत पण खूप छान दिसतं. क्रोटॉन, क्रोटॉनचं प्लांट हे न मरणारं आहे, त्यामुळं आपल्या बागेमध्ये या झाडाला नक्की जागा द्या आणि खूप सुंदर दिसतं हे झाड. पहा किती छान अशी रंग उधळल्यासारखं दिसतंय. नक्की हे झाड आपल्या बागेमध्ये लावा. क्रोटॉनचे खूप सारे व्हरायटी आहेत, तर पाहू शकता तुम्ही अशा खूप रंगांचे क्रोटॉन आपल्याला आपल्या बागेमध्ये लावता येऊ शकतात. बघा, तर तुम्ही पण तुमच्या बागेमध्ये परमनंट प्लांटला जागा द्या, जेणेकरून तुम्हाला परत परत झाडं खरेदी करण्याचा गरज नाही पडणार आणि नवीन झाडं घ्यायला पैसे देखील वाचतील. पुढचं झाड आहे सिंगोनियमचं. खूप सुंदर सुंदर अशी व्हरायटी यामध्ये येते, पाहू शकता तुम्ही, आणि खूप छान ग्रोथ होते. हे पाण्यामध्ये देखील येतं आणि घरामध्ये कायमस्वरूपी राहतं. खूप हिरवळ देतं. खूप रंगांमध्ये हे उपलब्ध आहे. आत्ताच पहा, इथे दोन रंग लावलेले आहेत मी. यामध्ये गुलाबी देखील येतो, डार्क रेड पण येतो. तर नक्की आपण सिंगोनियमला सुद्धा आपल्या घरामध्ये लावू शकता. पहा, हे सिंगोनियमचं प्लांट किती सुंदर दिसते आहे. अशा खूप सगळ्या व्हरायटी आपल्या बागेमध्ये आपण सिंगोनियमच्या लावू शकतो आणि घरामध्ये हिरवळ निर्माण करू शकतो. कोलियसचं झाड, तर कोलियसचं झाड देखील आपण आपल्या बागेमध्ये कायमस्वरूपी ठेवू शकतो. याला फक्त कटिंगपासून प्रपोगेशन करायचं असतं आणि झाड हे आपलं वाढतच राहतं. पाहू शकता याची ग्रोथ किती आणि हे पाण्यामध्ये लावलेलं आहे. हे पाण्यामध्ये सुद्धा खूप छान रीतीनं वाढतं. तर नक्की आपल्या बागेमध्ये या झाडांना जागा द्या आणि आपली बाग किंवा आपलं घर कायमस्वरूपी हिरवगार करा. तर चला, असे हे कोलियसचे खूप सुंदर सुंदर रंग तुम्ही तुमच्या बागेमध्ये लावू शकता आणि बाग आपली हिरवीगार करू शकता आणि ही कायमस्वरूपी टिकणारी झाडं आहेत.
पहा या झाडाची ग्रोथ किती आहे आणि किती वाढ झालेली आहे आणि किती सुंदर दिसतंय बघा. आणि दाट आहे हे एकदम. तर बघा किती छान दिसतंय. आणि यामध्येच उगवलाय आंबा, कोळी टाकल्या होत्या, तर किती छान वाढलेले पहा झाडे. तर हे आहे कोलियस.
आपल्या बागेमध्ये कायमस्वरूपी साथ देणारा, कधीही न मरणार मरणारा असं हे आपलं permanent plant मनी प्लांट. तर बघा, नक्की हे आपल्या बागेमध्ये सामील करा.
आणि ही सुद्धा एक मनी प्लांटचीच व्हरायटी आहे, पाहू शकता तुम्ही. ही आपल्या बागेमध्ये मनी प्लांटची खूप सगळ्या व्हरायटी येतात, त्यातली कोणतीही व्हरायटी आपण लावली तरी चालते आणि ही आपल्या बागेमध्ये असायलाच हवी. ही झाडं मरत नाहीत, आपल्याला उलट नवीन नवीन झाडं तयार करून देतात. मनी प्लांट बघा किती छान छान रंग आहेत आणि किती सुंदर दिसतो आहे बघा. आणि यामध्येच मी पाण्यातच हे दोन्ही झाडं लावलेत, बघा किती सुंदर कलर कॉम्बिनेशन दिसतंय ते. अशी ही आपण नवीन नवीन झाडं तयार करू शकतो. हे पण पाण्यातच लावलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा इथं पाणीच आहे, हे पाणीतच लावलेलं एक सिंगोनियम आहे. झाड आहे हे झिझी प्लांटचं, पाहू शकता आपण. हे अगदी घरामध्ये आत अगदी कमी सूर्यप्रकाशात देखील छान रीतीने वाढू शकतं. पाहू शकता तुम्ही, अगदी छान ग्रोथ झालेली आहे ह्याची. आणि हे खूप वर्षापासून अशाच प्रकारे घरामध्येच वाढलेले तुम्ही पाहू शकताय. तर नक्की हे आपण तुमच्या घरामध्ये बाल्कनीमध्ये नक्की लावू शकता. तर हे आहे permanent plant. Dracaena plant, Dracaena plant पहा, ड्रेसिना देखील आपल्या घरामध्ये आपण सहजरित्या अगदी सहज राहू शकतो आणि कमी काळजी घेऊन झाड हे कायमस्वरूपी सुंदर दिसते. तर पहा ड्रेसिनाचे हे झाड किती छान आणि बुशी झालेलं आहे. याच्या कटिंग पण मी खूप तयार केलेले आहेत. हे वॉन्डरिंग ज्यू आहे आणि हे ड्रेसिना आहे. दोन्ही पण झाडं आपल्या घरामध्ये बारा महिने राहतात. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.